तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण मागच्या 2 दिवसात बघितलाच असाल की या बैलगाडी क्षेत्रातील एक नामवंत जॅकी म्हणून ज्यांची ओळख आहे असे सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना बुधकर यांनी त्यांच्या दावणीतील बदला नंदीची विक्रमी विक्री केली होती. परंतु त्यांनी आता बदलापाठोपाठ त्यांच्या दावणीतील एका टॉपच्या म्हणजेच नाग्या नंदीची विक्रमी विक्री केली आहे. होय मंडळी, बदला आणि स्पीड किंग नाग्या आता आपल्याला यापुढे विठ्ठल नानांच्या नियोजनात पळताना दिसणार नाहीत. आता आपण बघूयात या नाग्या नंदीची विक्रमी खरेदी नक्की कोणी केली. तर मंडळी, या बॅनरवर आपण बघू शकता की वजीर ग्रुप वाकुर्डे, आनंदराव नाना नायकवाडी वाकुर्डे यांनी नाग्याला विक्रमी किमतीला खरेदी केला आहे. या नाग्या नंदीची विक्री ही मालकोमालकी झालेली असून आता नानांच्या दावणीला फक्त तेजा हा टॉपमध्ये पळणारा नंदी आहे. नाग्याला त्याच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.